swamisamarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आहे मंगळवार आणि आज आहे निर्जला ekadashi. तर सर्व स्वामी भक्तांना माहीतच असेल की दर महिन्यात कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष असे दोन पक्ष पडतात. कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षामध्ये ekadashi दोन असतात. तर आज शुक्ल पक्षातील ekadashi आहे निर्जला ekadashi. तर भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी अतिशय उच्च कोटीचा दिवस मानला जातो. तर ज्यांना प्रखर पितृदोष आहे, ज्यांची सर्व कामं अडथळलेली आहेत, विवाह, नोकरी, संतती किंवा कोणतीही घरातील प्रत्येक कामात जर अडचण येत असेल तर अशांना पितृदोष असतो. तसेच असेल किंवा नसेल सुद्धा तरीही पितृदोष होऊ नये, पितृदोषाचा त्रास होऊ नये यासाठी आपल्याला गुरुमाऊलींनी संक्षिप्त श्रीमद् भागवत या ग्रंथाचं वाचन दर महिन्यातील एकादशीला करायला सांगितलेलं आहे. तर जे कोणी वाचत नसतील त्यांनी अवश्य महिन्यातील एका तरी एकादशीला संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचं वाचन करावं. खूपच सुंदर असा ग्रंथ आहे. या ग्रंथामुळे आपल्याला कितीही प्रखर पितृदोष असेल तर ते निवारण्याचं काम या ग्रंथाच्या मार्गे होत असतं आणि या ग्रंथाचं वाचन केल्यामुळे आपल्या सगळ्या समस्या मार्गी लागतात. आता हे ग्रंथ तर वाचायचंच आहे, त्याचबरोबर ज्यांची ekadashi असते ते तर भगवान विष्णूंची सेवा, श्रीहरींची सेवा करत असतात. पण ekadashi जरी पकडत नसेल तरी भगवान विष्णूंना बाळकृष्णांची मूर्ती प्रत्येकाच्या देव्हाऱ्यात असते, तर आवर्जून तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामावली म्हणून श्रीकृष्णांना तुळशीपत्र देखील अर्पण केलं जातं. विष्णू सहस्त्रनाम म्हणून करू शकता, 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणून करू शकता. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात व्यंकटेश स्तोत्र आहे, संस्कृतमध्ये आहे, प्राकृतमधलं खूप मोठं आहे, संस्कृतमधलं वाचू शकता. त्याचबरोबर सगळ्यात उच्च कोटीची सेवा जर मानली जाते ती आहे विष्णू सहस्त्रनाम, जे आपण गुरुचरित्र पारायण केल्यानंतर वाचत असतो. विष्णू सहस्त्रनाम कशासाठी वाचतात की आपल्या हातून दररोज होणाऱ्या ज्या चुका असतात त्यातून आपल्याला क्षमा मिळावी किंवा आपल्या चुकांचं परिमार्जन व्हावं म्हणून हे विष्णू सहस्त्रनाम वाचायचं असतं. किती प्रखर पितृदोष घरात असेल किंवा बाहेरची बाधा, त्रास, मुलं रडत असतील, किरकिर करत असतील किंवा कोणताही त्रास असेल, घरात सतत व्यक्ती आजारी पडत असतील तर विष्णू सहस्त्रनामाचं दररोज वाचन करायचं. विष्णू सहस्त्रनाम वाचल्यामुळे भगवान विष्णूंचे कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर हे विष्णू सहस्त्रनामाचं पुस्तक तसेच संक्षिप्त श्रीमद् भागवत हे फक्त आपल्या केंद्रामध्ये उपलब्ध आहे. ज्यांना कुणाला हवं असेल त्यांनी केंद्रातून घ्या. हे संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथ वाचताना कसं वाचायचं ते मी सांगते.
तर स्वामींना आपण स्तवन म्हणायचं. कोणतीही सेवा करताना गुरूंची सेवा सुरुवात करायची. स्वामी स्तवन हे प्रत्येक सेवेच्या सुरुवातीला म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्या ह्या ग्रंथातच गणपती अथर्व शीर्ष दिलेला आहे. गणपती अथर्व शीर्ष एक वेळेस म्हणायचं आहे. श्री स्वामी समर्थ हा एक वेळा मंत्रजाप करायचा. त्यानंतर 24 वेळा गायत्री मंत्र आणि एक माळ विष्णू गायत्री मंत्र म्हणजे ओम तत्सवितुरण्ये भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात आणि ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा विष्णू गायत्री मंत्र आपल्याला एक माळ करायचा आहे. त्यानंतर नित्यसेवेच्या पुस्तकात पुरुषसूक्त व श्रीसूक्त दिलेलं आहे. त्याचं एक वेळा वाचन केल्यानंतर आपल्याला याचे अध्याय वाचन करायचं आहे. या पद्धतीनं हा ग्रंथ एका बैठकीत वाचायचा आहे. हा ग्रंथ वाचल्यानंतर संपूर्ण ग्रंथ वाचायचा व नारायणांची आरती जी आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे ती आरती करायची व ग्रंथ जागेवर उचलून ठेवायचा. ही साधी सोपी सेवा आहे की ज्यामुळे आपल्याला पितृदोष नाहीसा होतो. दर एकादशीला करून पहा, खूप सुंदर अनुभव येतात. आणि विष्णू सहस्त्रनाम तर हे दररोज म्हणजे दररोज आपल्या घरात वाचन व्हायला हवं. त्याचबरोबर आता ज्यांना हे ग्रंथ वाचणं शक्य नाही, ज्यांना वेळ नाही, ज्यांना ऑफिसला जायचं असतं किंवा बाहेरील कामं असतात, अशांनी काय सेवा करायची? तर एक माळ का होईना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करू शकता किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप करू शकता किंवा 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र खूप सोपं आहे, नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, ते एकदा तरी वाचा, 11 वेळा वाचा, 21 वेळा वाचू शकता. त्याचबरोबर ज्यांना विष्णू सहस्त्रनाम वाचणं शक्य नाही त्यांनी एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम वाचन करावं, तर तेही नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. ओम नमोस्तवंताय सहस्त्रमूर्तये सहस्त्रपादाक्ष शिरोरुबाहवे सहस्त्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्त्रकोटी युगधारिणे नमः. हा मंत्र जो आहे तो संपूर्ण विष्णू सहस्त्रनामाचा सार समजलं जातं. हा तुम्ही एकदा म्हणू शकता, 11 वेळा म्हणू शकता, पण आवर्जून एकदा तरी दररोज उठल्या उठल्या या मंत्राचं वाचन करा, एकादशीला करा. तर ही साधी सोपी सेवा करा. आणि कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी कधीही दीप प्रज्वलन करावं, धूप लावावा, स्वामींना मुजरा करावा व त्यानंतर सेवेला सुरुवात करावी. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.